नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ पण शोधपर्यंत बघा व्हिडिओ कर सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली बावीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली अठ्ठावीसशे क्विंटलची किमानंदर दर आहे सहा हजार रुपये कमाल दर भेट आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपला आवं काली तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची किमानर भेटला आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलं आहे सात हजार रुपये नंतरची समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल स्टेपला एक हजार पन्नास क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्वात धरंत्र भेटलं आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे कमेश्वर जात आहे हायब्रिड आवक सातशे बहात्तर क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व साधारणांतर भेटले सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची किमानदार भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमालदर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वधारनंतर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल आवक आलेली पासष्ट क्विंटलची किमानदार भेटला आहे सात हजार रुपये कमालदर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसादारण भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये नंतरची बाधा समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली पंधरा क्विंटलची किमानद्र भेटला हे सहा हजार सहाशे रुपये दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये त्यानंतरची समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपला आवक आलेली दोनशे पंधरा क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे चाळीस रुपये दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पाच रुपये त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवकालेली पंचावन्न क्विंटलची किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्व दरमर दर आहे सहा हजार आठशे सदोतीस रुपये तर होतचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या, या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद